आबा बाबा बाबा म्हणजे काय एवढं काय लगे बाम फाटला काय लगे ते आबा बाबा कोण सांगितलं?
तरी काय म्हणलं? अगं
काय झालं हे? हे काय झाले?
आ बा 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 बा. मामा, आ बा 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 मामा,
बोला बाबा.
जा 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 जा
बर.
जा जा जा.
का रे? लयच तू गपचीप यायचं ना का त्या म्हाताऱ्याची गाठ फाडली उगाच उगाच? हा जाईन ना ती म्हातारा बरोबर शिन, तुला लाज वाटते का काय?
अगं मग त्या म्हाताऱ्याला कळलं का मला काय कळत आहे त्यातलं?
काय कळू नाही काय काय क- मग स- आणलंय ना मोठा छोटा मामा आहे बघा हो बाबा मामा ही पट्टी अजून दवाखान्यात दुसऱ्या जा काय का फाडून ल- लाकूड फाडून लगेच हे करून हौदा सोडून करून द्यायची. हा मग पट्टी मग ती छातीची पट्टी काढी तिची डॉक्टरने.
आता एवढी मोठी पट्टी घेऊन आले ते. आता मला काय कळत ना, माझी द्वार आहे.
मग मला म्हणायचं मला कळत नाही मामा तुमचं तुम्ही घेऊन जा.
मग मी तरी काय म्हणलंय?
आबा बाबा बाबा म्हणजे काय एवढं काय लगे बाम फाटला काय लगे ते आबा बाबा कोण सांगितलं?
अगं म्हणजे आबा बाबा म्हणजे काही नाही, एवढं टेन्शन घ्यायसारखं नाही म्हणलं ना.
हा मग तसं स्पष्ट स्पष्ट सांगायचं ना. आबा बाबा बाबा केलं ते म्हातारा गेलं ना घाबरून. हा उद्या मारायचं ते आजच मरण ना ती.
मामा काय नाही, टेन्शन ना घेऊ, हा लोड घेऊ नका.
टेन्शन कसं घेऊ नका सांगितलं तसं आधी एवढा मोठा बाम फाडून स- ब- बसलास.
थोडं तुम्हाला काय आहे, रक्त थोडं कमी तुम्हाला,
रक्त कमी थोडं काय न कमी थोडं करून शिन.
माझी शरीरामध्ये अकरा लिटर पाहिजे, तो थोडं कमी एक लिटर तुमच्या श- शरीरात, म्हणजे एकच लिटर आहे तुमच्या शरीरात, दहा लिटर कमी, बाकी एकदम नॉर्मल आहे तुम्ही.
हा हा म्हणजे एकच लिटर कमी.
हा लोडच घेऊ नका तुम्ही.
हा हा
अकरा लिटर पाहिजे, एक लिटर कमी म्हणजे त्यांच्या शरीराला आणखीन एक लिटरची गरज आहे, दहा दहा लिटर कमी त्यांना.
मग असंच पहिले समजून सांगितलं असतं तर आबा बाबा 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 केलं होय.
तुम तुमच्या पे पेशा कमी झाल्या तर तुम्हाला पेशा वाढ लागत्या, ऑक्सिजनची ऑक्सिजन लेवल कमी, मग काय लोड घेऊ नका तुम्ही.
हं काय खावं लागल? हा लोड घेऊ नका आणि लोड तर देतोच. अरे आपलं दु- सुखाच्या आधी दुःख मांडू नाही सुख मांडावा.
दवाखान्यात
तो तर दुःखच मांडला त्या म्हाताऱ्याला आणि फाडून काढच बाजूला.
नाही नाही लो लोड घेऊ नका मामा.
काय लोड घेऊ नका. अरे येड्या माणसाला लोड येईन ना.
हम्म.
कसलं बी असलं हुशार बी असलं कसलं बी असलं तर चाललं का नाही चपलाची कारला? हा
मी नुसतं म्हणलं आबा बाबा म्हातारा भेट असते
हा बियाला म्हणजे भियासारखंच बोललास तू.
तिच्या त्यांना सांग मला काय नाही.
काय त्याची यायला मी नावा सांग सांगते समजून सांग नाही तर मला काय करायचं काय झालं तर जिम्मेदार तुझ्यावर राहील.
सांगा हे सांगते पुन्हा. नाही नाही सांग सांग त्यांना जाई हो, उठ बरं, उठ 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 त्यांना म्हणावं काय नाही म्हणा, लोड घेऊ नका म्हणावं.
हो मी नाही सांगणार. बरं सकाळी सकाळी आला सण हे केलं सण.
जबर पळ.